कधी ना कधी तुमच्यासोबत नक्की असं झालंच असेल की तुम्ही बरोबर असतानाही समोरचा माणूस तुमचं म्हणणं मान्य करत नाही आणि मग तुम्ही तासनतास वाद घालत राहता, शेवटी थकून जाता. पण परिणाम तुमचं सत्य जिथं होतं तिथंच राहतं, फक्त नातं बिघडतं. आज मी तुम्हाला याचा एक जबरदस्त सिक्रेट सांगणार आहे जे तुमचं आयुष्य सोपं करेल, आणि ते म्हणजे power of silence, म्हणजेच शांततेची ताकद. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शैलेश आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शांततेची काय ताकद आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आपण माणसं एक चूक करतो, आपण नेहमी स्वतःला बरोबर सिद्ध करायला धडपडतो, कारण आपल्याला वाटतं जर मी काही सांगितलं आणि समोरच्याने ते मान्य केलं नाही तर मी हरलो. पण खरं हरणं म्हणजे काय, तर जेव्हा आपण आपल्या शब्दांमध्ये राग, अहंकार आणि टोमणे मिसळतो आणि बोलण्याचं भान हरपतो. मित्रांनो, शांत राहणं म्हणजे कमजोर होणं नाही. शांत राहणं म्हणजे तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल ठेवू शकता. वादात जिंकणं म्हणजे समोरच्याला हरवणं नाही, वादात जिंकणं म्हणजे आपली शांती टिकवणं. मित्रांनो, माझ्या एका मित्राचं उदाहरण सांगतो. तो ऑफिसमध्ये एका मीटिंगमध्ये होता. त्याच्या प्रोजेक्टरवर एका सिनियरने चुकीचं कमेंट केलं, हे काम नीट झालेलंच नाही. त्यावेळी माझ्या मित्राला सगळं पुराव्यासकट सांगता आलं असतं, पण तो काहीही बोलला नाही, शांत राहिला. दोन दिवसांनी त्याच सिनियरने स्वतः मान्य केलं, हो माझी चूक झाली. याने आज समजते की कधी कधी शांत राहणं ही सर्वात मोठं प्रत्युत्तर असतं. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर तर ही प्रॉब्लेम अजून मोठी आहे. कोणीतरी काही पोस्ट केलं की लोक लगेच कमेंट वॉर सुरू करतात, मी बरोबर, तू चुकतोयस. पण तुम्ही पाहिलंय का, वादाने कधी कोणाचा विचार बदललाय? तर नाही. कधी कधी आपल्याला आपलं बरोबर सिद्ध करण्याची एवढी घाई असते की आपल्याच माणसांपासून आपण दूर जातो. घरातले वाद, मित्रांमध्ये गैरसमज, मग कधी विचार येतो थोडं थांबलो असतो, शांत राहिलो असतो तर कदाचित ते नातं आज जिवंत असतं. मित्रांनो, म्हणून पुढच्या वेळी कोणी तुमच्याशी वाद घालेल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या शांततेला किंमत आहे. तुमचं मन शांत ठेवा, गरजेचं असेल तेव्हाच बोला आणि तेही संयमाने. कारण जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुमचं वागणं तुमच्या शब्दांपेक्षा जास्त मोठं असतं. मित्रांनो, जर हे विचार तुम्हाला पटत असतील तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही शेवटच्या वेळ कधी शांत राहून वाद टाळला होता का? मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, शांतता ही दुर्बलतेची नाही तर सामर्थ्याची भाषा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.